जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी आपण एक मोठे अपडेट घेऊन आलेलो आहोत. जर मित्रांनो तुम्ही जर पदवीधर असाल, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, तसं तुमचं जर टायपिंग झालं असेल मित्रांनो, तर तुमच्यासाठी सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया मध्ये Junior Court Assistant पदासाठी दोनशे एक्केचाळीस जागेसाठी भरती निघलेली आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला तुम्ही जर पदवीधर तुम्ही पदवीधर असलं पाहिजे, तसं तुमचं टायपिंग झालेलं असावं आणि तुम्हाला थोडंसं संगणकची तुम्हाला माहिती असली पाहिजे, म्हणजे कॉम्प्युटर नॉलेज तुम्हाला थोडं असलं पाहिजे याच्यामध्ये. आणि तसंच यासाठी मित्रांनो खास म्हणजे यासाठी तुम्हाला बहात्तर हजार इतकं पेमेंट मिळणार आहे. बहात्तर हजार म्हणजे तुमचं सगळं टोटल अलाउन्स मिळून तुम्हाला बहात्तर हजार इतकं पेमेंट मिळणार आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर या भरतीसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये या भरतीसाठी लागणारी तुमची सर्व माहिती, म्हणजेच तुमची पात्रता काय असणार आहे, तुम्हाला पगार काय असणार आहे, तुमचा अभ्यासक्रम कशा पद्धतीने असणार आहे, तसं मित्रांनो तुमचं जो ठिकाण कोणतं असणार आहे, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जेणेकरून तुम्हाला ह्या भरती संबंधी म्हणजे तुमचा अर्ज करताना कोणती तुम्हाला इथं अडचण येणार नाही. तसं मित्रांनो जर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. अशाच भरती संबंधी योजनेसंबंधी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहतात.
तर मित्रांनो, इथे बघू शकता, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांच्यावरून एक ॲडव्हर्टाइजमेंट नोटीस पाठवलेली आहे, नोटीस आलेली आहे. तर त्या नोटीसमध्ये सर्व माहिती दिलेली आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण बघा. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची सुरुवात याची झालेली आहे. तर याची लास्ट दिनांक असणार आहे मित्रांनो आठ तीन दोन हजार पंचवीस हे त्यांची ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची लास्ट दिनांक आहे. तसंच यासाठी मित्रांनो दोनशे एक्केचाळीस जागेसाठी भरती निघलेली आहे. आणि यासाठी जी पोस्ट असणार आहे मित्रांनो बघा, पोस्ट मित्रांनो Junior Court of Assistant Group B non gazetted ही त्यांची पोस्ट आहे. यासाठी जी पेमेंट मिळणार आहे ते सिक्स पे मॅट्रिक्स लेवलचं असेल, म्हणजे तुमचं बेसिक सॅलरी असणार ती पस्तीस हजार चारशे असेल आणि ग्रॉस तुमच्या ऑल अराउंड सॅलरी असेल, म्हणजे अलाउन्स ते मिळून तुम्हाला बहात्तर हजार चाळीस इतकी तुम्हाला सॅलरी इथे भेटणार आहे. तर मित्रांनो इथे बॅ तुमची जी सॅलरी आहे ती खूप चांगली दिलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला या भरतीसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. फक्त टायपिंग आणि तुमचं जे पदवीधर आहे त्यासाठी जॉब निघलेला आहे, खूप चांगला जॉब निघलेला आहे मित्रांनो. तर इथे बघा तुमची पात्रता काय राहणार आहे ते बघा मित्रांनो. पात्रता याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही पदवीधर असायला हवे आणि तुमचं जे इंग्लिश टायपिंग झालेलं असायला पाहिजे आणि यासाठी तुमचे स्पीड असते ते पस्तीस वर्ड्स पर मिनिट इतकं तुमचं स्पीड असलं पाहिजे आणि थोडंसं तुम्हाला इथं कम्प्युटर नॉलेज असलं पाहिजे. आता जनरली तुम्हाला इथे जे टायपिंग असेल ते कम्प्युटर असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कम्प्युटर नॉलेज तुम्हाला इथं असलंच पाहिजे. आणि याचं जे वय लागणार आहे तुमचं एज रिक्वायरमेंट ते बघा. वय मित्रांनो तुमचा अठरा इयर्स ते तीस, म्हणजे तुमचं जे वय असणार ते तीस वयापर्यंत तुम्ही असाल तर तुमचं इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता तुम्ही. आणि इथे बघा, जर तुम्ही S C S T O B सीमध्ये असाल मित्रांनो तर तुम्हाला इथे तुमचं गव्हर्नमेंटचे जे रिलेशन असतं ते तुम्ही इथे लागू आहे.
फ्रीडम ऑफ एज रिलॅक्सेशनसाठी तुम्हाला इथे लागू आहे. तसे मित्रांनो, इथं स्कीम एक्झामिनेशन सेकंड पॉईंट आहे. त्यामध्ये जे तुमचे क्वेश्चन असेल, म्हणजे तुमचे एक्झाम असेल ते बघा आणि अभ्यासक्रम आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. जे तुमचं क्वेश्चन असतील ते शंभर क्वेश्चन असतील, ते कशावरून? जे तुमची इंग्लिश इंग्लिशवरून English questions included कम्परेज कम्प्रेशन्स, म्हणजे तुमचे आकलन असतं, रिझनिंग, त्यावर तुम्हाला पन्नास क्वेश्चन विचारले जातील आणि तुमचं जे जनरल ॲप्टिट्यूड असेल त्यासाठी तुम्हाला पश पंचवीस क्वेश्चन विचारले जातील आणि जे जनरल नॉलेज नॉलेज असेल म्हणजे जी के, यासाठी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन तुम्हाला इथे विचारले जातील. यासाठी मित्रांनो, तुमचा वेळ असेल ते दोन तासाचा इथे वेळ असणार आहे. सेकंड पॉईंट आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स, म्हणजे कम्प्युटर नॉलेजवर टेस्ट असणार आहे याच्यामध्ये. त्यासाठी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन इथे तुम्हाला विचारले जातील. ही टेस्ट मित्रांनो ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे. तसेच मित्रांनो, थर्ड पॉईंट याच्यामध्ये टायपिंग टेस्ट येतो होणार आहे तुमची इंग्लिशवरून. त्याचे स्पीड असणार आहे ते पस्तीस वर्ड्स पर मिनिट तुमचे स्पीड असलं पाहिजे आणि तीन पर्सेंट तुम्हाला इथे मिस्टेक्स अलाउड आहेत आणि याची वेळ असणार आहे ती दहा मिनटं असणार आहे टायपिंगची. आणि यासाठी से फोर्थ पॉईंट आहे बघा, जे descriptive test of English language, म्हणजे तुमचं इथं पॅसेज, पॅराग्राफ, तसेच तुमचं निबंध, त्याच्यावर तुम्हाला टेस्ट होईल. ती दोन तासाची इथे तुम्हाला असणार आहे. तर ह्या क्वालिफिकेशनसाठी तुम्हाला जे डिटेल्स आहेत ते दिलेले आहे. तर इथे बघा, इथं क्वालिफिकेशनसाठी जे माहिती दिली आहे ते बघा. Candidate qualify objective type written test आणि objective computer knowledge test called the typing test. म्हणजे तुमचं जे ही टेस्ट म्हणजे तुमचे ऑब्जेक्टिव्ह शंभर मार्काचे क्वेश्चन एक्झाम असणार आहे आणि जे तुमचं जे पंचवीस मार्कासाठी जे कम्प्युटर वरून जे क्वेश्चन विचारले असतील ते तुम्ही इथं पास असले तरच तुम्हाला इथं टायपिंगसाठी तुम्हाला इथं बोललं जाणार आहे. अशा पद्धतीने इथे तुमचं क्वालिफिकेशन दाखवलेलं आहे. क्वालिफाय म्हणजे इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय असं पण तुम्हाला असलं पाहिजे. तर यासाठी मित्रांनो, तुम्हाला W W dot S I C S S C I G O dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. तसे मित्रांनो, जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला इथं श एक हजार रुपये इतकी फी दाखवलेली आहे आणि तुम्ही ओ बी सी सॉरी तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल तर तुम्हाला अडीचशे रुपये इथे फी दाखवलेली आहे. तर यासाठी क्लोजिंग आणि स्टार्टिंग डेट बघा. तर याची लास्ट सुरुवात पाच दोन दोन हजार पंचवीस ही त्यांची स्टार्टिंग डेट आहे आणि यांचे लास्ट दिनांक असणार आहे आठ तीन दोन हजार पंचवीस रात्री म्हणजे अकरा बारा वाजेपर्यंत. तर याची जनरल इन्स्ट्रक्शन दाखवलेले आहेत, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं सर्व माहिती तुम्हाला इथे दाखवलेली आहे, ती बघून घ्या. तर मित्रांनो, इथे तुम्हाला जे महत्त्वाचं आहे तेच तुम्हाला इथे मी एक्सप्लेन करतो.
तर इथे बघू शकता तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे, सर्व माहिती तुम्हाला दाखवलेली आहे मित्रांनो. ज्युनियर कोर्ट असिस्टंटसाठी तुम्हाला अशा पद्धतीने दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डायरेक्ट चेकआउट करू शकता. तर नेक्स्ट पण याच्यामध्ये जे तुमचे ठिकाण असणार आहे मित्रांनो बघा, आता ही उत्तर प्रदेश, वेस्ट बंगालसाठी आहेत, आसामसाठी. तर महाराष्ट्रासाठी मित्रांनो, महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे एकशे अकरा नंबरला अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे अशा ठिकाणी तुमचं इथं नोकरीचे ठिकाण दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीने ते सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया म्हणजे सर्वोच्च न्यायालय त्यासाठी लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. तर आपण तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणतंही असं तुमचं हार्ड लेवलचं तुमचं अभ्यासक्रम नाही. इंग्लिश क्वेश्चन्स असतील, तुमचं जे रिजनिंग असतील, ॲप्टिट्यूड असेल, जनरल नॉलेज असेल, हे बेसिक बेसिक तुमचं ते दिलेलं आहे. तर थोडंसं टफ असेल पण पॉसिबल असेल, तर ॲप्लिकेशन करा.
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटून बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भरती संबंधी अपडेट आपण या चॅनलवर घेऊन येत असतो, तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, ही भरती संबंधी सर्व माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही या भरतीसाठी ॲप्लिकेशन करतील. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.